नवीन मातीचे भांडे आणले तर त्याचा सुरुवातीला वापर कसा करायचा ते आज आपण बघूया. डायरेक्ट नवीन मातीचे नवीन भांडे आणल्यावर त्याचा वापर करायचा नाही, तो कसा करायचा ते आपण बघूया. आता आपण याच्यामध्ये स्वच्छ पाणी पूर्ण भरून घेऊया आणि हे भरलेलं भांडं चोवीस तास तसंच भरलेले ठेवायचे आहे. तसेच झाकणामध्येही पाणी टाकायचे, तेही भिजून ठेवायचे. पद्धतीने हे चोवीस तास आपण पाण्यामध्ये भिजून ठेवलेले आहे. आता हे पाणी खाली ओतून द्यायचे. या पाण्याने पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी स्वच्छ कापडाने कोरडे पुसून घ्यायचे. या पद्धतीने झाकणही पुसून घ्यायचे कोरडे. आता आपण याला तेल लावून घेणार आहोत. या भांड्याला तेल लावताना तुम्ही कापूस किंवा कापड किंवा ब्रश तुमच्या किंवा हाताने तुम्ही पूर्ण भांड्याला तेल लावून घ्यायचे. भरपूर थोडंसं जास्तच तेल लावून घ्यायचे, त्यामुळे मातीचे जे होल असतात ते बंद होतात आणि मातीचे कणही निघत नाही. अशा पद्धतीने पूर्ण भांड्याला आतून बाहेरून तेल लावून घ्यायचे. झाकणाला पण ह्याच पद्धतीने तेल लावून घ्यायचे. झाकण आणि भांडे दोन्हीही एक तास तसेच ठेवायचे. चोवीस तास आपण याला तेल लावून ठेवलं तर तर आता बघू शकतात या पद्धतीने पूर्ण तेल ह्या भांड्यामध्ये मुरलेलं आहे. आता आपण हे भांडे असेच न वापरता पुन्हा एकदा पाण्याने धुवून घेऊया. या पद्धतीची घासणी वापरायची नाही, अशी मऊ घासणी धुण्यासाठी तिचा वापर करायचा आहे. झाकण सुद्धा या पद्धतीने धुवून घ्यायचे, जास्त दाबून घासायचे नाही. आता आपले भांडे स्वच्छ झालेले आहे. आता पुन्हा पाण्याने हे धुवून घ्यायचे पूर्ण.
आता हे पाणी आपण गरम करून घ्यायचे. वरती हे पाणी अशा पद्धतीने हे पाणी गॅसवरती गरम करून घ्यायचे. गरम झालेले पाणी फेकून द्यायचे, ते वापरायचे नाही. आणि मग आता आपल्याला हे भांडे भाजी करण्यासाठी, पुलाव करण्यासाठी तुम्ही वापर करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.